नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 ऑक्टोबरपासून आधार कार्डवर नवीन नियम लागू, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आधार कार्ड नवीन नियम. 1 ऑक्टोबरपासून आधार कार्डवर नवीन नियम लागू झाले आहेत. केंद्र सरकारने आधार कार्डची ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आधार कार्डवर कोणते नवीन नियम लागू केले जाणार आहेत याबद्दल आपण संपूर्ण तपशीलवार माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आयकर वितरण तसेच पॅनसाठी अर्ज करताना आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकांचा यापुढे विचार केला जाणार नाही. हा नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. केंद्र सरकारने ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आधार कार्डचा हा नवा नियम तुम्हा सर्वांना माहीत असेलच. यापूर्वी आयकर वितरण किंवा पॅन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करताना आधार अर्ज नोंदणी क्रमांक प्रदान करण्याचा पर्याय उपलब्ध होता. ही सुविधा 2017पासून कार्यान्वित होती, पण आता अशा प्रकारे पॅन वापरता येणार नाही. केंद्र सरकारने नवा नियम जारी केला आहे. आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकावरून एकापेक्षा जास्त पॅन तयार केले जाऊ शकतात. त्यामुळे पॅनचा गैरवापर होऊ शकतो. हा गैरवापर थांबवण्यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. पॅन कार्ड हे व्यक्तीच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे दस्तऐवज आहे. त्यामुळे त्यांचा गैरवापर होऊ नये यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, आधार कार्डचा आधार क्रमांक हा 12 अंकी क्रमांक असतो, तर आधार नोंदणी क्रमांक हा 14 अंकी क्रमांक आहे. आधार अर्ज भरताना आधार नोंदणी क्रमांक दिला जातो. त्या क्रमांकावर तारीख आणि वेळ ठरलेली असते. आता नोंदणी क्रमांकावर पॅन दिला जाणार नाही असा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.